नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गौरी येणार आहेत आणि आज पाऊस पडतोय, सकाळपासून पाऊस पडतोय आज. तर इथे आम्ही गौरीला आणायची सगळी तयारी करतोय. समजत पण नाही की कसे दिवस चाललेत, हसत खेळत. असं वाटतं आत्ताच गणपती आलेले आणि आता लगेच गौरीही आल्या आणि दोन दिवसात विसर्जनही होईल आता.
तीन नंबर खालचं बटन बघा वहिनी. खाल खालचं तीन नंबर बटन. हा, लागली लागली.
शिवा, मी तुझा हे कर ना. तर इथे गौरीला साडी नेसवायला लावले, तिला दागिने घालतो, म्हणजेच गळ्यातले मंगळसूत्र, नथ, कानातले, बांगड्या, आम्ही सगळं करतो, दरवर्षी करतो आणि खूप छान दिसते गौरी तशी. इथे काकी गौरीची ओटी भरते.
तर दुसऱ्या दिवशी आम्ही हे तांदळाच्या पिठाचे पणती, त्याच्यानंतर चिंच, बोरं आणि एक मोठी एक अशी पणती करतात ती आम्ही बनवलेली आणि त्याच्याने गौरीला ओवाळलेलं. तर अशा प्रकारे काही आम्ही ते बनवलेलं. आणि मग नंतर आम्ही नैवेद्यासाठी पुरणपोळ्या केलेल्या, मी आणि आत्याने केलेल्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ आपली असेल विसर्जनाची. तर त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, मग पुरणपोळ्या केल्या, मग आम्ही जेवलो. तर हेच होतं आमचं गौरीचं सेलिब्रेशन. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.